व्लॉग्स बनवायला चालू करणार आहे मी. तर <laughs> आत्ताच मी बाहेर आले, म्हणजे वॉशरूममधनं. कपडे होते खूप मोठे, कपडे धुतले. तर आता क्लासला जायचं आहे मला. तर मी विचार करत होते की माझ्या क्लासचा जो व्ह्यू किंवा घरातनं निघण्यापासनं वगैरे, तर मी ते तुम्हाला शेअर करते आणि म्हणजे व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करते आहे मी आता. आणि म्हणजे रस्त्याने जायचं दाखवेन वगैरे सगळं व्यवस्थित, म्हणजे कसं जायचं वगैरे सोसायटीला निघताना. तर करते सुरुवात आता व्लॉग्स बनवायला. तर असं छान छान सपोर्ट करा आणि जे व्लॉग्स येतील त्याला नक्कीच बघा तुम्ही, तुम्हाला नक्कीच आवडतील. तर चलो बाय. एकच मिनटं. तर हे सांगायचं होतं मला आणि त्याच्यामुळेच हे शूट केलं मी. तर आता मी कपडे धुतलेले आहेत, आता वाळत घालते पटकन पटकन आणि मग पटकन आवरते आणि मग आपण जाऊयात आमच्या क्लासला. तेवढं पण तिथलं काय दाखवणार नाही मला, पण स्टील मी प्रयत्न करीन दाखवायचा. असे सोबत राहा. Bye bye. तर हे बघा, एक थोडीशी फेअर अँड लवली हातावर घेतली आणि तोच आपला मेकअप. फेअर अँड लवली पटकन पटकन लावायची, पॉन्ड्स पावडर लावायची आणि केस विंचरायचे आणि छान छान ड्रेस तर घातलेलाच आहे. तर अशा प्रकारे आता मी पटकन आवरते आणि मग जाऊयात आपण क्लासमध्ये. व्यवस्थित येत नाही आहे, करते मी परत. एका हाताने येत नाही व्यवस्थित, त्याच्यामुळं <laughs> ठीक आहे. झाले आता, आवरले मी. तर काय नाही, आता अजून केस विंचरायचे आहेत, तर केस विंचरते आता. ओ my God, तर शिपर पावडर पडली सगळी. इकडे गेले होते मी पलीकडं. तर कसे आहात तुम्ही सगळे मला कमेंट करून सांगा. हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला तर नक्कीच त्याच्याबद्दल पण सांगा. कधी कधी असं होतं ना, काहीच नसतं बोलायला आणि पण ब्लॉग बनवायचा असतो. मग अशा वेळेस काय करायचं, आता मी इथे बसले आमच्या बेडरूममध्ये आणि मी विचार करत होते की काय बोलायचं, म्हणजे मला ते तुम्ही सजेस्ट करा की मला ॲक्च्युली कळत नाही की ब्लॉग बनवताना काय बोलायचं किंवा नाही का असं. त्याच्यामुळे मग स्टोक होतं, हँग होतो आपण, काय बोललं जात नाही. तर हे बघा, इथे कपड्यांचा असा पसारा पडलेला आहे, तो मला आवरायचा आहे. आम्ही क्लासवरून आल्यावर ते सगळे कपड्यांच्या घडी घालणार आहे. आणि आत्ता कपडे वाळत घालून टाकले. तर आता मी पटकन पटकन आवरते आणि विचार करते की क्लास झाल्यानंतर एक आणखीन ठिकाणी आपण जाऊ आणि त्याचं पण मी तुम्हाला नक्की शूट दाखवेन. तर पूर्ण व्हिडिओ बघा. विषय भरकटला, टॉपिक माहीत नसेल तर विषय भरकटणार. आता विषय भरकटलेला आहे. तर आणि आता म्हणजे विषय खरं तर मुळात नाही भरकटलेला, पण जर व्हिडिओ शूट करायला लागलो तर काहीच नाही आठवलं तर मग माणूस काय बोलावं तर कळत नाही. तर झालं आता आवरून माझं. तर केस विंचरले आहेत मी. अशी घरी मी साधे सिंपल राहत असते. मी खूपच साधी <laughs> साधी राहण्याचा प्रयत्न करते. बनवलं आता, तर ते हे तुम्हाला दाखवायचं. एकच मिनटं. इथे अशी मी बसलेली आहे आणि पूर्ण शूट करायला हजबंड नावाचा <laughs> प्राणी ऑफिसला गेलेले आहेत आणि त्यामुळं मग हे बघा, त्यांच्या पॅन्टी इथे लटकवलेल्या आहेत. कितीदा सांगितलं त्यांना मी असं करत जाऊ नका, पण it's okay, मी ते आता करून टाकते व्यवस्थित. सगळंच मला आवरायचं आहे तिथलं. तर अशा प्रकारे म्हणजे मला असं वाटायचं की मी खूप जाड झाली, पण तसं काही नाही आहे. मी छानच आहे अशी, माझ्या उंचीप्रमाणे माझं वजन पण छान आहे आणि त्याच्यामुळं काही विषय नाही. तर मी निघाली आहे. हा छोटासा स्वेटर आहे, तर पिंक कलरचा, पूर्णच हा म्हणजे पूर्ण स्लीवलेस आहे. तर आता हा घातला आहे कारण खूप थंडी आहे. एक मिनटं मी तुम्हाला दाखवते. थंडी सुटलेली आहे पण तरी आहे बघा, शॉर्ट एकदम असा म्हणजे खूप क्यूट आहे. तर हे बघ, असा छान असा शॉर्ट आणि मस्त हा स्वेटर आहे. तर त्याच्यावर काय ओढणी वगैरे नाही घेतलं तरी छान दिसतो. तर आता हा मी घातलेला आहे, खूप दिवस झाला घेऊन ठेवला, पण कधी घालणंच होत नाही. आणि मग असं कधी बाहेर वगैरे चाललं की मी ते घालत असते. तर माझा ॲक्च्युली एक श्रग आहे, तर तो श्रग म्हणजे तो हा आहे जॅकेट आहे, मग तो आता पप्पांनी घातला होता, तर मग तो घरीच आहे मम्मीकडे, आता नाही आहे माझ्याकडे. तर मी हा एक काढला आणि आणखीन एक स्काय ब्लू कलरचा आहे, तो काढला, तो घाण झाला, त्याच्यामुळे आता हा घातला मी. तो धुवायला टाकलेला आहे, म्हणजे धुवून टाकला आहे तो आता. चला आता आपण जाऊ. तर हा असा पूर्ण पार्किंगचा परिसर आहे, खूप लांबपर्यंत आहे तिकडेपर्यंत.
इथे गाड्या वगैरे असे लागलेले आहेत. ते बाहेरची पार्किंग आहे. ही जे बाहेर गाड्या लागल्यात ना, ते बाहेरची पार्किंग आहे. आणि इथे पलीकडे कन्स्ट्रक्शन चालू आहे. हे आमच्या सोसायटीचं कंपोस्ट खत, तर खत बनवलेलं आहे मस्त असं एकदम. तर आता मी चालले क्लासला. तर फोन आला होता, तर मी इथे बसले होते. तर आता निघते. मला 1-2 मिनटं तर शूट करावं. चल चलो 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 चलो. या ठिकाणी असं आहे क्लायमेट. एक 5 ते 10 मिनटं लागतात जायला. तर आता मी असा कसा तरी फोन पकडलेला आहे. इथे भाजीचं, इथे एवढ्या जवळ भाजीला आहे, इथे येते भाजी घ्यायला. असं सगळं हा परिसर, छोटे छोटे मुलं. इथे इथे हे चिकन का शॉप, इधर हे ऐसे छान छान घरं. आणि हा रस्ता ॲक्च्युली छोटा आहे, खूप छोटा आहे, पण इथनं हा शॉर्टकट आहे. तुम्हाला मेन रस्ता दाखवते. त्या मेन रस्ताला तो रस्ता आणखीन मेन रस्त्याला कनेक्ट आहे नाशिकच्या, पुणे नाशिक हायवे. तर ये देखो, इधर है ये पार्लर, ये है शॉप्स, ये है इधर शॉप्स. इथे ATM 24 तास ओपन असलेलं, पण चार्जेस लागतात त्याला. दवाखाना, मेडिकल, इथे हे शॉप फिप. हा जो आहे तो छोटा रस्ता आहे. आम्ही ज्या रस्त्याने चालले तो छोटा हा ह्याला अटॅच. इकडं हा वाला, इकडं पलीकडे दिसतो तो पुणे नाशिक हायवे. हा येतो तो तिकडनं दुसरीकडनं. हा पुणे नाशिक हायवे, तो पलीकडे दिसतो तो वाला. आणि हे छोटे छोटे रस्ते आहेत. इथे पूर्ण बाजार भरतो मंगळवारचा.
चालले हे एक 5-10 मिनिटाचाच अंतर आहे. हे काय हे बाकी सोसायटी आहे इकडे. हा पण एक इथं रस्ता आहे, काम चाललेलं आहे तिकडं. हे काय सोसायटी आहे इकडे ह्या साईडला. झालं आता आले मी क्लासच्या जवळजवळ. 5 मिनिटाच्या अंतरावरच क्लास आहे माझा, लय लांब नाही आहे, पण तरी पण एवढा कंटाळा येतो कधी कधी क्लासला जायचा. सो आता आलेले आहे मी. तर क्लासचा काय एवढा जास्त व्ह्यू नाही दाखवला येणार आहे. बघा इथं समर्थ कम्प्युटर इन्स्टिट्यूट इथंच आहे. झालं आले, काल नव्हते आले क्लासला, आज आलेले आहे. तर बघायचं आज काय शिकवतात काय नाही. तासभर बसायचं जायचं. हे बघा इथे छोटंसं आमचा असा क्लास आहे. आणि हा जो सरळसा जातो तो पुणे नाशिक हायवेला जातो स्ट्रेट. ते एक ब्युटी पार्लर आहे. रात्र झाली, येऊस तर घरी. चला आता चालले मी घरी. झाला तेवढा झाला आपलं डोक्यावरनं पाणी चाललं. <laughs>